कसं वाटलं?
आम्ही मस्त पहिल्यांदा लाईफ मध्ये मी पालखी घेतली, आई शपथ. म्हणजे सुख
आणि तुला?
मला खूप हेवी वाटली पालखी, माझा खांदा दुखला, पण खूप छान
सुख सुख घेतलं खूप.
मजा आली ना?
वाटलं.
तुम्ही भांडताय कशाला पण?
तू तू आधी मला सांग, मी गेलो नाही घरी,
आलोच.
गावकार गावकार आहेत ना, गावकार बोलतील याच्यावरती.
मला नको सांगू.
गावकार आहेत ना, गावकार.
शुभ सकाळ मंडळी लू. आता आम्ही आहोत लांजा तालुक्यातील कोट गावात शूटिंगसाठी आलो भाऊ. शिमग्याचा अजून एक गाणं आहे आणि काल आलो रात्री, तर तुम्ही बघितला प्रवास माझा तो बेकार भयानक होता. आणि आज शूटिंगला सुरुवात झाली, सकाळी सात वाजले. तिकडं आवाज बघा येतोय. सो तिकडे एक कर्णेश्वराचं मंदिर आहे आणि कर्णेश्वराचं आहे ना,
सोमनाथ.
सोमनाथाचं मंदिर आहे आणि तिथे जायचं आहे. उद्या महाशिवरात्री पण आहे आणि भाग्य आहे की आज इकडे आहे. गाव खूप सुंदर आहे. सकाळ सकाळ जातो आम्ही तिकडे. आता गारवा बघ कसला वाटतो इथं, बघ खाली आल्यावर इथंच. अरे कशाला माझ्यासाठी गाडी आणली एवढी? मी चालत पण आलो असतो. माझी ऑडी इथे लावले तिथं पार्किंगला.
गिंबल पकड, गिंबल पकड.
सो पाहिजे पुन्हा एकदा वाटूळचा सुपुत्र आम्हाला भेटलेले आहेत.
ठीक आहे, अरे लॉक करतोय.
थांब थांब.
पकड पकड पकड, सोड. चल.
सोमेश्वराचं मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे. काल रात्री कार्यक्रम होता इथे, भजन कीर्तन, तीन दिवस कार्यक्रम आहे तिकडे.
त्याच्यावर फरक हा शूटिंग चालले, कोण माणसं भेटत नाही. पोरग्याला लाईटीला उभा करून ठेवलेला आहे. हा बघा हिरो, पोरच नाही भेटत गावात बाबा. शूटिंगला कोण नाही. काल सगळे आले, आज कुत्रा पण येत नाही कोण. पोरगा बघाय आला.
प्रोडक्शन कुठे आहे?
हा सॉरी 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 सर, काय काय सर, काय झालं सर?
काय यार लोक.
अच्छा अच्छा हा अच्छा अच्छा अच्छा. लाईटमॅन क्या क्या कर रहे हो यार? तो टेन्शन मध्ये आलाय, माझा कसं होईल.
बस मग.
रांडेच्या उभा करून ठेवला नाही. हा डिरेक्टर डीओपी, मी यल्ल्याचं शूटिंग करणार.
हा बरोबर आहे.
इकडे बघ निखिल, पुढे ना. तुला किती वेळा सांगितलं घंटी वाजवण्याची शिक्षा येईल. घंटी वाजवता येऊन सकाळ.
चला.
टेक चालू ना, हा पोरगा दहा ते पंधरा वेळा घंटी वाजवत होता इथं.
हे त्याच्या येलो लाईट होती, याच्या व्हाईट लाईट आहे. काय विषय आहे?
त्याला बोलतोय गपरा गपरा, तरी
येलो लाईट होती.
अरे ते तिकडचं तिकडची बॅक लाईट तिकडची.
पण घंटी वाजवतोय.
ठीक आहे, चल चल चल.
आपण हे केलं. शेडिंग वाटेल दोघांच्या पण. हे निखिल लुक बघ. हा बघ, हा.
पोरं आले शूटिंगला. बघा शिमग्याचे टी शर्ट घालून आले सगळी.
मला माहित आहे.
हाय ऋतिका.
आम्हाला घेतोस ब्लॉग मध्ये.
हाय.
बाय the way आज सॉन्ग मध्ये ही माझी बायको दाखवले.
आणि मी,
हाय. ही कोण आहे? वहिनी. खास पुण्यावरून आले शूटला.
वहिनी आहे तुझी मोठी वहिनी.
काय नाव तुझं?
माझं नाव पायल. हाय.
हाय. कसं वाटतंय मग शूटिंग?
या आपल्या पाहुण्या आहेत कोकणातल्या.
खूप छान. हो, पण यांनी मला कोकण फिरवलेला नाहीये.
आणि आम्ही मी बोललोय काय, पॅकअप झाला की कोकण फिरवणार.
ते आज तो मला भूत दाखवणार आहे. नाही दिसलं तर तो स्वतःच एक भूत आहे.
अरे मी स्वतः भूत आहे,
ए ऐक ना, आहे एक भूत आपल्याकडे, एक
<laughs> काही गरज नाही आहे काय.
मी स्वतः भूत आहे.
भूत आहे आमच्याकडे, गेलाय.
कोण? हो तो त- ताप्या भूत आहे तो, मान काप्या.
हॅलो, निखिलचा ब्लॉग चालू आहे आणि हा बघा, दाखव तुम्हाला.
पाठचं घर गडबड आहे. होय, पाठचं घर गडबड आहे.
खा खा. बिचारा निखिल गेलाय आता नाश्ता करायला.
असं तिकडे बघ, केळीवरून तिरका येतं वाटल्यास.
सकाळपासून बिचारा उपाशी होता, आत्ता तो नाश्ता करतोय.
जा दादा,
म्हणजे आत्ता वाजले आहेत दहा बारा झालेत.
म्हणजे जवळ घे किशोरला, याला जवळ बोलव.
दहा बारा आपल्यासाठी नॉर्मल गोष्ट आहे, पण आम्ही सकाळी सहा वाजता उठून शूट चालू केलं आहे आणि सहा वाजल्यापासून आमचं तर काही जास्त नव्हतं. हे मी फक्त तयारी करून आम्ही असे बसलेलोच आहोत, पण जे बॉईज आहेत आमचे शूटसाठी मेहनत करतात ते सकाळी सहा वाजल्यापासून उठून शूट करतात. एवढं डेडिकेशन कुठून येतं माहिती नाही. आणि जवळजवळ हे जे कॅमेरामॅन आहेत सगळे ते सुद्धा खूप मेहनत करतात त्यासाठी. गाणं लवकरच येणार आहे. गाणं आल्यावर तुम्ही कमेंट्स नक्की करा की कसे चांगलं वाईट आहे, काही असेल त्यामध्ये तर नक्की सांगा. ब्लॉग मी यासाठी घेतला निखिलचं सांगायला की काल तो दापोलीला होता, आज आम्ही लांजात आहोत, लांजामध्ये आहोत आज आम्ही. आणि लांजामध्ये तो कसा आला तेच सांगायला मी तुम्हाला हा ब्लॉग त्याचा घेतला की तो पोरगा चार गाड्या बदलून आला, पाचवी बाईक, आणि तरीही सुद्धा रात्री आम्ही शूट घेतलं जे त्यांनी एकदम प्रॉपर केलं. काही म्हणजे शूट घेतलं आहे ते पण प्रॉपर कसं घेतलं की त्याच्या एवढा फेस एवढा दमला होता तो, एवढा दमूनसुद्धा एखादा व्यक्ती चार पाच गाड्या, म्हणजे त्याचं ॲक्च्युली ती ट्रेन चुकली आणि ट्रेन चुकल्याबरोबर त्यांनी दापोली टू खेड, खेड टू चिपळूण, चिपळूण ते रत्नागिरी, रत्नागिरी टू निवळी आणि निवळीतून त्याला गाडी पाठवली. एवढा ट्रॅव्हल करून तो पोरगा इथे आला आणि त्याने त्याचं बेस्ट दिलं.
सिरियसली असे खूप कमी लोक असतात, असे खूप कमी आर्टिस्ट असतात जे एवढं दमून, एखादा दुसरा बोलला असतं की यार काय आहे यार, मी एवढं दमून आलो तरी पण ह्याला माझी पडली नाही, ह्याला त्याच्या शूटची पडली आहे. पण नाही, त्यांनी ते केलेलं आहे आणि खूप छान त्यांनी काम केलेलं आहे. असं तर तो छानच काम करतो, असं काहीच नाही की तो नाही करणार छान, खूप छान केलं. आता इथे तुम्ही बघू शकता हे शूट चालू आहे इथे.
आता एका घरात शूटिंग आहे. सो पालखी आणायचा सीन आहे इथे. पालखी रिअल आलेली आहे आणि इथल्या घरच्यांनी पालखी जशी येते तेव्हा सारवण असतो सकाळी केलेला, सारवण वगैरे ठेवलेला आहे, घराची तयारी केलेली आहे. म्हणजे एवढे सपोर्टिव्ह आहेत ना इकडं जामच. तेव्हा किशोरचे पप्पा आलेत, आई पण आली, पालखी आली, डिरेक्टर पण आलेत. कुठल्या धुंदीत आहेत काय माहित.
सर का सर का अजून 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 हा तू जरा पुढे जो अजून.
या इकडे.
हो हो, काय निखिल निखिल मार, निखिल मार.
रोलिंग आहे.
रोलिंग.
ऍक्शन.
ते काय आलाय?
शूटिंगसाठी आता सगळे गावकरी वगैरे जमलेत खाली. खूप माहोल येणार आहे. म्हणजे शिमग्याला अजून दहा दिवस बाकी आहेत, पण शिमग्याचा सगळा आज माहोल होणार आहे इथं. सगळे सगळे कॉपरेटिव्ह आहेत गावातले आणि त्यांना सांगितलं ना विषय वगैरे असा आहे शिमग्याला, शम ओळी अशा अशा आहेत. सो अजून एक्सायटेड झालेत. खाली आता आलेत. आता इथं टेक होता म्हणून थांबलेलो, आता जातोय. शूटिंग झाली, फुल माहोल, सगळे गावकरी आलेत, गावातले सगळी माणसं आले, फुल माहोल.
लेवल मध्ये घे फुल माहोल. शिमगा आल्यासारखं वाटतो. उठा उठा उठा. शिमगा आल्यासारखं वाटतंय शिमगा.
मुंबई मुंबईकरांचे सेल्फी हे कमेंट येत आहे.
हा काय
कोकणी निखिल, कोकणी निखिल गेला कुठे, गेला कुठे?
शिमगा आला इथं शिमगा. बघा शिमग्याला अजून टाइम आहे तरी आता शिमगा आलाय. दादांच्या घरी राहिलोय आज, मजा येते.
असू दे.
कसं वाटलं?
आम्ही मस्त पहिल्यांदा लाईफ मध्ये मी पालखी घेतली, आई शपथ. म्हणजे सुख
आणि तुला
मला खूप हेवी वाटली पालखी, माझा खांदा दुखला, पण खूप छान
सुख सुख घेतलं खूप.
मजा आली ना?
वाटलं, मज्जा आली.
सगळे गावकरी होते इकडं, त्यांनी सपोर्ट केला.
होय, खूपच.
इकडे पोरी पण आहे. अरे कसं वाटलं
आणि हे बघ, हे बघ, हे बघ,
खूप छान, मस्त.
पालखी? आता शिमगा येतोय ना अजून आता हा हो बाय बाय माझे बघ किती घाम.
अरे माझा घाम दाखव. हा बघा मला किती घाम आलाय, माझा मेकअप खराब झालाय, किती घाम आलाय.
होय होय मी काय बोलतो, उद्या कवाल तोडायचं येशील?
हा कवाल, अरे कवाल म्हणजे काय?
कवाल तोडायचंय.
अगं पत्रा
नाही नाही कवाल तोडायचंय.
पत्रा तोडायचा आहे,
कवल म्हणजे घराचा कवल, कवला कवला.
घराचं कौल तोडायचं आहे का?
तू कवाल तोडा येशील का नाही? हो की नाही बोल.
पण मला आधी कळलं पाहिजे ना ते काय.
अहो सांगा हो काय
झाडाच्या फांद्या असतात ना, ते तोडून अं, त्या शेतामध्ये अंथरतात जमीन भाजायसाठी.
हा पण तुला कशासाठी पाहिजेत?
भाजावून करा, शेती करायची आहे मला.
पण मला शेतीत काही इंटरेस्ट नाहीये,
ठीक आहे, मग मच्छी साफ करशील?
मला मच्छी आवडत नाही.
मग सारवण काढशील?
नाही
काल केला ना,
जाऊ दे, मी गावची पोरगी बघतो.
हा मला नको गावाकडचा पोरगा. बघितलं, रिजेक्ट रिजेक्ट रिजेक्टेड.
गावठी आहे, असू दे, मी रिजेक्ट करतो. थांब,
तुमच्या वाडीत पालखी गेली तेव्हा आम्ही सगळं आलो, बरोबर?
मला विषयच नाही पडलाय.
मला सांग, तुमच्या आम्ही सगळं आलो ना, मग माझ्या घरी पालखी आली तेव्हा तू कुठे गेला होतास?
तू आलास
मी आलो ना.
कधी आलास?
दुपारी कोण आलं?
सकाळपासून गावकीला सक
दुपारी. अरे मी माझ्या बापसास पाठवलं
गावकीला सकाळपासून बोल.
थांबा ना.
माझ्या. ओ ह्याला सांगा, ह्याला सांगा, ह्याला सांगा ना.
कशाला भांडताय तुम्ही? तुम्ही भांडताय कशाला पण?
तू तू आधी मला सांग, मी गेलो ना ह्याच्या घरी, मग हा माझ्या
आलंच.
गावकार गावकार आहेत ना, गावकार बोलतील याच्यावरती.
घरी का नाही आला? ए छान आहे, चल रे. ए, मला नको टाकू. काय हा, मला बोलतो.
गावकार आहेत ना, गावकार तुम्ही भांडताय कशाला?
आणि ज्यावेळेला काय निवा न्याय निवाडा करून नंतर शिमग्याला सुरुवात होते तो आपल्याला पॉईंट दाखवायचा ना.
बरोबर बरोबर.
होय ना.
ह्याला समजवा, ह्याला समजवा, कळलं काय? मग आता केलं ना तेच करायचं आता, कळलं?
भांडता कशासाठी?
रागात निखिल
तुम्ही भांडता कशासाठी?
काय तुझ्याकडे आम्ही गेलेलो होतो ना, तो आमच्याकडे का नाही आलास?
तू होताच बघायला.
हा मग आम्ही सगळं होतो, डोक्यात जाऊ नको माझ्या, कळलं ना?
डोक्यात जायचा प्रश्न, तू होताच बघायला.
अरे पण माझा बापूस गेला होता तिथं.
तू गेलास बायको सोबत तिकडे बाहेर.
माझ्या बाप ए, हो, ह्याला समजावा पहिला. माझा बापूस तिकडे, हो तुम्ही सांगा.
इथे भांडण नाही पाहिजे.
बसून बोला, खाली बसा.
खाली बसा, दोघं पण खाली बसा.
ए, दोघं खाली बसा.
पालखी आहे.
खाली बसा. अरे ए, ए, शि- ए, शिमगा या शिमगा ए शिमग्या ए शिमगा ए शिमगा सुरुवात केली काय तुम्ही शिमग्याची? अशी सुरुवात करू नका. इथे बालगोपाल सगळे आलेले आहेत.
तर मंडळी दुपारची वेळ झालेली आहे. दुपार नाही आता म्हणू शकत, वाजलेत साडेतीन आणि शूटला आता लंच टाईम झाला आहे. शूटिंग म्हटले की जेवायचा काय टाईम नसतो. आगरगाव, आगरगावामध्ये आहे या कोट गावाच्या इकडे आगरगाव म्हणून आहे आणि इकडे बऱ्याच अशा वाड्या आहेत. सो इकडे बरेच मंदिर आहेत आणि इकडचे गावकरी पण खूप छान आहेत. गावातली सगळी माणसं एवढी कॉपरेट. आता बघितलात ना तुम्ही होळीला किंवा ते पालखीचं सीन दाखवायचं होतं, सगळे आलेले, खूप मजा आली. आणि इकडे आम्ही यांच्या घरी दादांच्या राहायला आहे आणि जेवणाची वगैरे व्यवस्था भारी आहे. इथं पडवीत वगैरे जेवण आहे मस्त. रात्री झोप वगैरे लागली, सगळे जेवायला बसलेत. या दादांच्या घरी आहो आपण. दादा आपलं नाव?
रुपेश मिस्त्री.
दादांनी सगळी सोय केलेली आहे जेवणाची वगैरे. सो कालपासून ते नियोजन करत आहे सगळ्या जेवणाच्या वगैरे. व्हिडिओ पण बघतात आपले.
होय.
कसे वाटतात व्हिडिओ?
मस्तच, छान, सुंदर.
चला, अरे वा दादा, हाय.
हाय.
आपले पंजाबी ढाब्याचे, हॅपी पंजाबी ढाब्याचे ओनर, त्यांचा मुलगा आणि हे वन टेक पिक्चरचे सर्वात या जेवायला.
काय माहिती कोण?
नाही, आम्ही म्हटलं आमची सून होतीस काय.
बघा काकी, तुझी मम्मी बघा आणि कोण कराय करते त्या वऱ्या आहेत ना.
होय होय.
भाकरी करणार आहे.
होय, भाकरी याची करतो.
आज काकीने वगैरे दुपारी जेवण बनवलेलं मस्त आमच्यासाठी.
निखिल उभा अँगल आणि मी
तू काय नाही, त्या काकीला मदत करते ही जरा. येतं काय करता? गाणं बिणं बोल.
येते गावी राहते म्हटलं.
गाणं बिणं बोल.
गाणं नाही येत मला. ऐरणीच्या देवा
ते नाही, ते नाही.
मग कुठलं गाणं म्हणायचं?
गावठी गावठी.
अच्छा.
म्हणजे शेती भरपूर आहे.
तरी दहा पाहिले एक मनाची आहे.
काय बोलता मग, भरपूरच आहे.
सुभद्रा बोला पटकन. बाकी नको सामान काढू सांग.
आजकाल नाचणी आणि वऱ्या जास्त कोण करत नाही. लोकांना डायबिटीस झाला की नाचणीची आठवण येते.
नाचणी वरी.
मध्ये टाका.
नाही, आत्ता वाजलेले आहेत पावणे सात आणि पॅकअप झालेला आहे. सो इकडे येऊन खूप छान वाटलं आणि ह्या घरातली माणसं पण खूप छान आहेत. आता पॅकअप होतोय, सगळे आता बाय बाय करतात. हो.
किती वेळ रे? काय देतेस ना?
Bye bye bye.
परत आम्ही लवकर नक्की येऊ.
Bye bye.
Bye bye.
Ganpati Bappa. Bye दीदी.
Bye bye.
ए बाय दीदी, बाय. रडू नकोस माझ्या आठवणीत.